नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 11 मार्च 2024ला कापसाला मिळालेले दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. मनोज बाजार समिती जात लोकल, आवक 3450 क्विंटल, कमीत कमी दर 7975, जास्तीत जास्त दर 8125 आणि सर्वसाधारण दर 8050 रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 7250, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 3155 क्विंटल, कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 8070 आणि सर्वसाधारण दर 7950 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक 608 क्विंटल, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7680 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 788 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. मौदा बाजार समिती जात लोकल, आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 90 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7550 आणि सर्वसाधारण दर 7275 रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 84 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 404 क्विंटल, कमीत कमी दर 6925, जास्तीत जास्त दर 7725 आणि सर्वसाधारण दर 7325 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 890 क्विंटल, कमीत कमी दर 6835, जास्तीत जास्त दर 7850 आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल, आवक 4650 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7930 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक 559 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 8000 क्विंटल, कमीत कमी दर 6300, 6500, जास्तीत जास्त दर 8095 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक 155 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल.
हिंगणा बाजार समिती जात लोकल आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 6292, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खंबाटा बाजार समिती जात लोकल आवक 796 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7800 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती जात लोकल आवक 1481 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7821 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 11 मार्च 2024ला कापसाची सर्वात जास्त पुढील बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 8000 क्विंटल, राळेगाव बाजार समिती आवक 4650 क्विंटल, मनवत बाजार समिती आवक 3450 क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक 3155 क्विंटल आणि सावनेर बाजार समिती आवक 3000 क्विंटल. मित्रांनो, आपण एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक 7 मार्च 2024ला एकूण आवक होती 17,891 क्विंटल आणि आज दिनांक 11 मार्च 2024ला एकूण आवक आहे 28,291 क्विंटल, म्हणजे इथे 10,400 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. जर मित्रांनो आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक 7 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7,950 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 11 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8,050 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 100 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.